तर मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी ती बाजूची घंटा नक्की दाबा. तर मित्रांनो, आता आपण पोचलो इर्शाळवाडीमध्ये आणि आपल्याबरोबर आहेत हे आपले फेवरेट कंपनी. तर चला, इर्शाळगडून आपल्याला इर्शाळगडावर जायला सुरुवात करायची आहे. जवळपास साडेआठ वाजलेत. ऊन आज थोडंसं जास्त, त्याच्यामुळे घाम तर निघणार आहे. चला चालू करू.
म्हणजे मग असं झालं होतं का आता?
तर नंबराच्या वाडीमधून आपण आता हा जो रस्ता आहे तिकडनं ट्रेकला सुरुवात करतो. खरं तर ऊन असल्यामुळे इकडनंच घाम यायला सुरुवात झाली आहे, तर एनर्जी आपल्याला जास्त लागणार आहे. आणि इकडनं ही जी वाट आहे ती जवळपास एक ते दीड तासामध्ये आपल्याला वरती घेऊन जाईल. चला हळूहळू करून ट्रेक चालू करू. पावसाची साथ आज काय भेटेल असं मला वाटत नाही, पण बघू. त्यातल्या त्यात जर पाऊस नसेल तर आपल्याला आपला फेवरेट जो ड्रोन शॉट आहे ते घ्यायला भेटतील. सो तो एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. लॉकडाऊनच्या काळात पण इथे बरीच गर्दी आहे, जवळपास साठ ते सत्तर लोक इकडे आलेत. तर सुरक्षिततेची काळजी घेऊन आता आपण हा ट्रेक पूर्ण करूया. चला, वाडीतून पुढे पाच मिनटावरती आल्यावर खडाचढ सुरू होत आहे आणि कडक उन्हामुळे
चांगलाच चढ आहे. इकडनं ना
पण तुम्ही बघाल थोडंसं वर आल्यावर आपल्या मागे हा मोरबेट आमचा मस्त दिखा देखावा दिसतोय आणि खरंच खूप मस्त वाटतंय.
चतुर.
नजारा एकदम भारी आहे.
खरं तर तीव्र चढाव आहे आणि ऊन एकदम कडक आहे, सो डिहायड्रेशन होतं आहे. पण या त्याचं सोन्याचंच झाड आहे, तर सोन्याच्याच झाडाखाली बसल्यावर त्याच्या सावलीमध्ये सोन्या सोन्याचा फील येतो आहे. खरंच या पाच सहा महिन्याच्या नंतर जेव्हा बाहेर पडतो, सवय सुटलेली असते, तेव्हा खरंच असं जीवावर येतं. पण जिद्द कायम असणार आपली, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुंबई पुणे रोडवरनं जाताना नेहमी हा गड मला खू दर्शवत होता, खुणवत होता. तर ते हे आजचं स्वप्न आज आपण पूर्ण करणार आहे. या इर्शाळगड पूर्ण करण्यासाठी मेहनत आणि ताकद जास्त लागणार आहे. तयारी आहे त्याची, हळूहळू जाऊ, घाई ना आपल्याला. चला हळूहळू चला, हळूहळू चला. खरंच हा चढ जो आहे तो खरंच स्टीप आहे, कारण दम पूर्ण काढून टाकतोय. हा अजून तरी दहा पंधरा मिनिटाचा अवधी आहे पठार यायला. तर साधारण एक तास झाला ना, एक तासाने चढून आपण या थोड्या पठारावर आलो आहे. आपल्या मागे दिसतोय तो इर्शाळगड आणि त्याचं नेडस क्लिअर दिसतंय. फक्त त्या वाडीमध्ये पोचून आपल्याला तिकडनं वरती जायचं आहे, म्हणजे साधारण अजून एक तास आहे. तर मध्ये आपण थांबू आणि थोडी एनर्जी जमा करू आणि पुन्हा प्रवासाला स्टार्ट करू. आता आपण इकडे थोडासा विसावा घेत असताना आपल्याला एक काका दिसले. तुम्ही यांना बऱ्याच एक बघितलं असेल की यांनी आजपर्यंत अनेक किल्ले गडकिल्ले सर केले आहेत. तर खूप दिवसापासून म्हणजे असं ते व्हिडिओ बघताना ह्या माणसाच्या जिद्दीला सलाम करायचा वाटत होता आणि आज योगायोगाने ते आपल्याला इकडे भेटलेत, तर त्यांच्याशी थोडे गप्पा मारूया. नमस्कार काका.
नमस्कार.
खरंच खूप भारी वाटतं की आम्ही आता म्हणजे चढताना खूप थकायला होतं किंवा कधी कधी जे असतात ते गड किल्ले सर होत नाही, पण तुमच्याकडे बघून आम्ही म्हणजे ह्याच्या आधी पण व्हिडिओ बघितलात, पण त्यामध्ये बघून आहे ना एक ऊर्जा भेटते आणि योगायोगाने आज तुम्ही इकडे भेटलात.
तर खरंच असं मन भरून आलंय. तर तुम्ही थोडंसं काय सांगाल?
जसं तुम्ही भाग्यवान म्हणता तसं मी भाग्यवान आहे, कारण तुम्ही मला मिळता.
सच
कारण सर्व गोष्टी पैशाने साध्य होत नसतात. ते स्वयंभू म्हणजे स्वतः, शिव म्हणजे आनंद. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय माहिती आहे का?
हम्म.
शिवाजी, शिव म्हणजे आनंद, जी म्हणजे जिंकणारा. ज्याने आनंद जिंकलाय त्याच्यासाठी हजारो लोक त्याच्याबरोबर येत असतात, बरोबर आहे.
नाही, खरं आहे.
आता मी काय असे असे कासवाच्या गतीने चालतो, परंतु एक ध्येय ठेवलेलं असतं का इथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे.
हम्म.
मग पोचण्यासाठी आपण असे असे चालायचं. कोणी उच नसतो, कोणी खाली नसतो, सर्व सारखे असतात.
बरोबर.
परंतु तो मनाने, मनाला आहे ना कंट्रोल नाही करत, मन प्रसन्न ठेवत नाही.
जिद्द. हा.
जोपर्यंत मन प्रसन्न ठेवत नाही तोपर्यंत सगळ्या व्याधी आपल्या शरीरामध्ये चालू राहतात. मग मन प्रसन्न करा रे, मन प्रसन्न करा रे, सर्व सिद्धीचे कारण. आपल्याला सर्व काही प्राप्त करायचं असेल तर मन हे घट्ट केलं पाहिजे. म्हणून सगळे बहिणाबाई चौधरी तेच म्हणते, मन वडाये वडाये उभ्या पिका तळडवर, किती हाकल हाकल फिरून येतं पिकावर.
हा हा
आपल्याला किती जरी ढकलून दिलं लोकांनी तरी मला किल्ल्यावर जायचंच, मला किल्ल्यावर जायचंच.
हा जिद्द पाहिजे मला.
हां, म्हणून प्रत्येक माणसाने काय आहे जिद्द. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले एकूण पाठीवर घेऊन दाखवणार नाही, स्वयंप्रतीने जावं लागतं. आणि जो स्वयंप्रतीने जातो त्याला कधी हे असे रोगराई आले ना, ही तर दूर पळून जाणार.
बरोबर.
हे काही नाही, हे किल्ल्यावर जाऊन बघा, तुम्हाला आता अनुभव येईल काय खरोखरच मी जे बोललो ना ते तसंच आहे.
हा
जीवन हे सार्थक बनवायचं आपण, आणि जीवनामध्ये सार्थक बनवण्यासाठी आपण सगळेजण मिळतो ना, हाच खरा आनंद आहे.
हा खरी गोष्ट आहे.
आणि हा आनंद पैशाने भेटता येणार नाही. मी तुम्हाला पैसे लाख रुपये दिले तर तुम्ही मला येणार नाही आणि मी येणार नाही.
<laughs> बरोबर आहे.
योगायोग असतो तो, आणि योगाशिवाय जिंदगी सफल होत नाही. म्हणून योग यावा लागतो. आणि आज योगायोग आपण इर्शाळगडला आलोय.
हा, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
आणि तुम्हाला एक आनंदाची बातमी देतो का इथं जो लिंगाणाचा लिंगाणा वीर आहे सागर नलावडे, तो आता भेटेल तुम्हाला, इकडून येईल.
हा, आपला सागर. हा, अच्छा, सागर पण आलाय.
हां, सागर पण आहे. कारण काय त्यांनीच सांगितलं तू इर्शाळगडला चल, आम्ही तिकडून प्रबळगडावरून येतो.
अच्छा.
हां, म्हटलं मग चला आम्ही पण येतो.
तर <laughs> खरं तर आपण बघू पुढे सागर भेटला तर चांगली गोष्ट आहे.
काय हां.
पण ह्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपण आपण तर अजून सुरुवातच केली आहे म्हणा, पण ह्यांच्याकडे बघून अजून गड किल्ले सर करायची जी जिद्द आहे ना ती अजून वाढते.
<laughs>
खरंच काका तुमच्या कार्याला आणि तुमच्या जिद्दीला सलाम.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला तर पुढे आजचा प्रवास आपण सुरू करूया.
हा.
तर आता आपण इर्शालवाडीत पोचलोय. इर्शालवाडीतून जी जी वाट आहे बघता तुम्ही, ॲरो दाखवताय, त्या वाटेने आपल्याला वरती गडावर जायचं.
तर मागे बघितलं तुम्ही विशाळा देवीचं मंदिर गेलं, तिकडनं वाट येते, वाट सरळ सरळ आहे समजते. तर आता अजून जवळपास एक अर्धा तास असेल. मध्ये एक रॉक पॅच आहे, तो आपल्याला पार करायचा आहे. हे डोंगर चढायला पण खडक चढायला मजा येते. खरं तर आपण आता बरंच जवळ आलोय, अजून थोड्याशा एनर्जीची आपल्याला गरज आहे. चला. तर आपण जवळपास पावणे नऊ वाजता ट्रेक चालू केलेला आणि आता वाजतात जवळपास साडे अकरा, कारण ऊन जास्त असल्यामुळे टाईम लागला. आणि तुम्ही बघाल माझ्या मागे हा इरशाळगडचा जो पॅच आहे, रॉक पॅच, तो आपल्याला आला. आता थोडं बरं वाटतंय कारण वरती हवासुद्धा येते आणि ट्रेकचा सार्थक होताना आपण समोरून बघतोय. सो थोडंसं पुढे जाऊ, अजून नेड्या वगैरेपर्यंत जाऊ आणि आपले ड्रोन शॉट घेऊ. तर तुम्हाला समजेल जी तुम्हाला मोठे मोठे दगड दिसेल इरशाळगडच्या जो रॉक पॅचच्या खाली, तिकडनं डाव्या बाजूने येणारी वाट ही आपल्याला ते नेड्याजवळ घेऊन जाते. चला जाऊ. हे पाण्या ज्या रॉक पॅचच्या बाजूने जी वाट येते ती ही, हा जो तुम्ही बघताय माझ्या मागे हा हा जो रॉक पॅच आहे एवढा भला मोठा आपल्या मागे दिसतोय. आता त्याच्या मागून जाणारी वाट ती आपल्याला नेड्यापर्यंत घेऊन जाईल. मध्ये एक पाण्या पाण्याचे टाकी आपल्याला दिसतील, ते पण बघूया.
तर वरती नेडाजवळ आल्यावरती आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतं.
बघूया आपण सुद्धा, बरोबर आहे का नाही?
त्याच्यामुळे तुम्ही जर वर येताना तुमच्याकडचा पाण्याचा साठा संपला असेल तर टेन्शन नाही. जवळपास डिसेंबर जानेवारीपर्यंत पाणी असायला पाहिजे, तर हे पाणी आपण पिऊ शकतो.
जय शिवराय.
तर ते ग- जे पाण्याचं टाकं आहे तिथून एक चार चार फुटाची लाकडी शिडी पार करून आपल्याला हा जो रॉक पॅच आहे तो पार करायचा आहे. आणि ह्या साईडला एक मंदिर आहे देवीचं, तर तिचं दर्शन घेऊन आता आपण रॉक पॅच चढायला घेऊया. अथक प्रयत्नानंतर घाम गाळून आपण या नेडाजवळ पोचलो आहे. खरं तर आज उन्हामुळे आपल्याला थोडासा टाईम गेला आणि गर्दी पण बरीच आहे. आणि जो मधला एक दोन रॉक पॅच आहे ते थोडेसे पाऊस पडून गेल्यामुळे थोडेसे शेवाळलेत, तर ते येताना किंवा चढताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागेल. तुम्ही बघाल हा जो रॉक पॅच आहे मोठा, त्याच्यावरती बरेच जण गेलेत, चढताना तर ते गेलेत. खरं तर गिर्यारोहणाची किंवा जे रॉक पॅच क्लाइम्बिंगची सवय असल्याशिवाय तो रॉक पॅच चढू नये, त्याच्यासाठी योग्य तो रोप वगैरे असणं गरजेचं आहे. तर योगायोगाने आज आपल्याजवळ अमित दादा आहे, जो आपल्या इकडे रेस्क्यू टीममध्ये काम करतो. तर त्याच्याकडनं थोडंसं जाणून घ्यावं की हे असे जे रिस्की पॅचेस आहेत ते जीवावर बेतू शकतात आणि यासाठी तो आपल्याला थोडीफार म्हणजे टिप्स देईल, ते आपण बघूया. तर दादा काय बोलतोस?
बेसिकली कुठेही जात असताना तिथल्या लोकल लोकांशी तुम्ही बोललं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे की वरचा रस्ता व्यवस्थित आहे का. तुम्हाला जर पायवाट माहिती नसेल तर डेफिनेटली खाली गावातून एखादी व्यक्ती घ्या की जे तुम्हाला पायवाट दाखवू शकेल. आणि जर का असे रॉक पॅच वगैरे असतील तर तुमच्याबरोबर एखादा तरी गिर्यारोहण प्रशिक्षक किंवा बेसिक माउंटेनिअरिंग कोर्स करून आलेला व्यक्ती असायला पाहिजे, की जेणेकरून एखाद वेळेस तुम्ही कुठे अडकलात किंवा अवघड ठिकाणी थांबलात तर ती व्यक्ती तुम्हाला मदत करू शकेल. आणि एक लक्षात ठेवा की कुठे जात असताना शंभर फूट रोप हा तुमच्याजवळ असलाच पाहिजे, की जेणेकरून तुम्ही काही अडचणीत सापडला की तुम्ही रोपच्याद्वारे योग्य पद्धतीने तुम्ही खाली उतरू शकता. आणि गिर्यारोहणाचे बरेच नियम आहेत. हल्ली गिर्यारोहण म्हणजे लोक पर्यटन केल्यासारखे फिरायला निघतात, तर त्याची थोडीशी माहिती घ्या, जाणीव करून जा काय गोष्टी आपल्या बरोबर असल्या पाहिजे. म्हणजे साध्या साध्या टोपी, शूज, पाण्याची बाटली, म्हणजे इव्हन वन डे ट्रेकला जात असताना तुमच्याकडे टॉर्च पण असणं आवश्यक असतं, कारण तुम्ही रस्ता चुकू शकता, अंधार होऊ शकतो. अशा वेळेस टॉर्च असणं फार गरजेचं आहे. अ, गिर्यारोहणाचा अभ्यास करा आणि मगच ट्रेकिंगला आणि इतर गोष्टी अ, साठी तुम्ही घरातून बाहेर पडा. येस.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, अ, असे जे रॉक पॅचेस किंवा रिस्की पॅच असतात, खरं तर पाऊस पडून गेल्यानंतर खूप साऱ्या रॉक पॅचवर शेवाळ येतं आणि ते आपल्या जीवावरती बेतू शकतं. अ, खरं तर जेव्हा पण तुम्ही याल त्या जागेची किंवा किल्ल्याची प्रॉपर माहिती घ्या, जसं दादाने सांगितलं. अ, आजकाल बरेच सोर्स आपल्याकडे आहेत, अ, इंटरनेट आहे. हां, दादा दोन मिनटं, थोडासा आवाज. तर आपल्याकडे बरेचसे सोर्स आहेत ज्याकरून आपण त्या गडांची किंवा इतर जा-, भागांची माहिती घेऊ शकतो. अ, खरं तर गड किल्ले बघणे ही आपली ऐतिहासिक वारसा आहे, तो आपण बघितला पाहिजे. पण हे सगळं बघताना, अ, कुठे आपल्या जीवाचा त्रास होणार नाही, कुठे, अ, इन्सिडंट ॲक्सिडंट्स होणार नाही, त्याची काळजी घेणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण अशाने काय होतं की, अ, जे खरे, अ, ट्रेकर्स असतात किंवा ज्यांना त्या गडकिल्ल्यांविषयी माहिती घ्यायची असते, अ, त्यांच्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण तिथे मग, अ, पर्यटनासाठी किंवा ट्रेकिंगसाठी बंदी येते. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही जेव्हा ट्रेकला जाता, अ, ते ह्या गोष्टींची काळजी घ्या आणि तुमचे जे ट्रेक आहेत किंवा ऐतिहासिक गोष्टींविषयी माहिती मिळवण्याची जी जिज्ञासा आहे ती पूर्ण करा. चला तर मग काहीसे ड्रोन शॉट बघूया आणि ह्या व्हिडिओचा इथे शेवट करूया.
तर मित्रांनो, आता तीन वाजलेत आणि आपला हा जो इर्शाळगड आहे तो जवळपास कंप्लीट झाला आहे. खरं तर खूप मजा आली ह्या सगळ्यांबरोबर. हा जो ट्रेक होता परत म्हणजे लॉकडाऊन नंतरचा दुसरा ट्रेक होता माझा, पण ही आपली फेवरेट कंपनी असल्यामुळे ह्या ट्रेकला मजा आली. तर ह्याच नोटवरती हा व्हिडिओ इकडे संपवलो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर
नक्की लाईक करा
आणि जर नवीन असाल तर चला तर मित्रांनो, ह्याच नोटवरती बाय बाय.
सबस्क्राईब करा.
परत भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.